तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर भावांनो, आजचा व्हिडिओ हा रोस्टिंगचा नाही आहे, तो म्हणजे थंबनेल बघून कळायलाच असणार आहे. हा विषय आहे नांदणी गावची शान म्हणजेच माधुरीचा. सर्वांना विषय माहितीच आहे, तरी पण मी सांगतो. तर भावांनो, भारतामधला सर्वात मोठा बिझनेसमॅन म्हणजेच Mukesh Ambani, त्याचा मुलगा Anant Ambani, त्यांनी एक प्रोजेक्ट सुरू केलाय, त्याचं नाव आहे Vantara. हा Vantara 3000 एकर मध्ये पसरला आहे. एवढं मोठे जंगल त्यांनी तयार केले. या वनतारामध्ये देश विदेशातनं मोठमोठे प्राणी, पक्षी असा भरपूर काय आणतात, त्यांची सेवा करतात. तर असा त्यांचा हा प्रोजेक्ट आहे. तर त्या Vantara टीमने आपल्या नांदणी गावातल्या हत्तीनीला म्हणजेच माधुरीला घेऊन गेल्यात. 33 वर्ष झालं नांदणी गाव तिचं काळजाच्या तुकड्याप्रमाणे सांभाळ करते. लहान असल्यापासून मोठं होईपर्यंत ते सांभाळ केले. गावात तिच्याशिवाय कुठला सण साजरा होत नाही. पण एके दिवशी एक असा आवाज आला की आम्हाला माधुरीला आमच्या ताब्यात द्या. गावातले लोक चिडलीत, विरोध केले आणि म्हणालेत, ती फक्त Hatti नाही आहे, तर ती आमची मुलगी आहे, तिला आम्ही कुठं सुद्धा जाऊ देणार नाही. पण एका श्रीमंत माणसाच्या हट्टासमोर, त्याच्या पैशासमोर गरीब लोकांची काय भावना समजणार आहेत? म्हणून म्हणतात ना, पैसा आणि पॉवर समोर सगळं काय हरतं.
है सुना तू भटके मन को राह दिखाता है, मैं भी खोया हूँ मुझे घर बुलाता है.
माधुरीला हे लोक असं देणार नाहीत म्हणून त्यांनी कागदपत्रांचा खेळ चालू केला आणि एक खोटी नोटीस तयार केली, ज्याच्यामध्ये लिहिलेलं माधुरीची तब्येत खराब आहे, त्याच्यावर अन्याय व्हायला आहे. हायकोर्टाचा आदेश आला, माधुरीला गावातून काढा आणि वनतारामध्ये तिला पुनर्वसन करा. गावातल्या लोकांचा अश्रू थांबले नाहीत, गाव स्तब्ध राहिलं. हजारो लोक रडायला लागलीत, लहान पोरं, वयस्कर लोक, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू यायला लागलं. पण ते म्हणतात की नाही, एकदा जीव लागला की लागतोयच. तसंच माधुरीच्या पण डोळ्यात पाणी आलं आणि तिच्या डोळ्यातल्या पाण्याने ती विचारत होती की एवढी मोठी काय चूक केली मी की मला तुम्ही असं सोडून द्यालाय.
तो फिर जानवरों पे काफी पैसा खर्च कर रहे हैं.
ये पैसे की बात है नहीं, ये सेवा की बात है और ये बहुत कम लोगों को ये मौका मिलता है.
आता यामध्ये Anant Ambani म्हणाल्यात, ये तो सेवा की बात है, वो कम लोगों को मिलता है. जर दुसरी लोक सेवा करत असतील आणि त्यांची तुम्ही सेवा हिसकावून घेत असाल तर त्या दुसऱ्या लोकांना सेवा करण्याचा चान्स कसा मिळणार? तुम्ही जर असं हिसकावून घ्यायला लागला तर.
जर तुम्ही माधुरीला लवकरात लवकर Kolhapur जिल्ह्यात आणला नाही तर Kolhapur जिल्हा पूर्ण आंदोलन करायला मागं हटणार नाही, लक्षात असून दे. माझं आणि माझ्या Kolhapurकरांचं एकच मागणं आहे सरकारकडं की लवकरात लवकर माधुरीला परत आणावं. पूर्ण Ambani परिवाराला आमची विनंती आहे. तसं आमचं मंत्री, आमदार, सगळे खासदार पूर्ण प्रयत्न करायलातच, त्याचा काय विषय नाही. आज तारीख 1 आहे, Vantaraची पूर्ण टीम येणार आहे Kolhapur आत, काय होते बघूया. परंतु आम्ही तर काय मागं हटणार नाही आणि भावांनो तुम्ही पण मागं हटायचं नाही. माधुरीला परत आणायचं म्हणजे आणायचं, संपला विषय. हा व्हिडिओ खूप लोकांना शेअर करा आणि माधुरीबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग, जय Maharashtra, justice for Madhuri. आणि मी काही चुकीचं बोललो असलं तर मला माफी असावी.